नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महाराज अक्कलकोटी असताना खुशीत असले की छान छान गोष्टी सांगत असत. अशीच एक गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया आणि त्यातून महाराज आपल्याला काय बोध देतात तेही जाणून घेऊया. एक फार मोठा संन्यासी गुरु होता. त्याचे अनेक शिष्य होते. एक दिवस गुरूंनी आपल्या शिष्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी सर्वांना एकत्र बोलवले आणि त्यांना प्रसाद म्हणून एक एक केळे दिले. गुरु म्हणाले की, शिष्यांनो, मी हे केळे तुम्हाला प्रसाद म्हणून दिले आहे. या केळ्यामध्ये माझे सर्व सामर्थ्य आणि सिद्धी बंदिस्त आहे. हे केळे खाल्ल्यावर तुम्हा सर्वांना माझ्याकडे असणाऱ्या सर्व सिद्धी प्राप्त होतील. फक्त एकच अट आहे, ती अशी, हे केळे अशा ठिकाणी जाऊन खा जिकडे तुम्हाला कोणीही बघणार नाही. असे म्हणून त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना निरोप दिला. सर्व शिष्य वेगवेगळ्या दिशांना निघून गेले. कोणी डोंगरावर गेले, कोणी दरीत गेले, तर कोणी झाडाखाली, तर कोणी शेतात गेले. थोड्या वेळाने सर्व शिष्य परतले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडत होता. प्रत्येकजण आपण कसे सगळ्यांपासून लपून केळे खाल्ले हे सांगण्यामध्ये गुंतलेले होते. तेवढ्यात गुरूंचे तिथे आगमन झाले. गुरूंनी स्थानापन्न होऊन सर्वांना सविस्तर वृत्तांत कथन करण्यास सांगितला. सगळ्यांनी आपापली कथा ऐकवली. एक शिष्य मात्र केळे घेऊन तसाच मान खाली घालून उभा होता. गुरु त्याच्याजवळ आले आणि त्यांनी त्या शिष्याला प्रेमाने विचारले, बाळा, काय झाले? तू केळे का नाही खाल्लेस? त्यावर तो शिष्य म्हणाला, गुरुदेव, मी सगळ्या जागा शोधल्या, सगळ्या जागांपासून स्वतःला लपवले, परंतु तुमच्यापासून स्वतःला लपवू शकलो नाही. जिकडे जातो तिकडे माझा गुरुदेव माझ्याबरोबर होता. मग मी हे केळे कसे खाणार? त्यावेळी गुरु आपल्या शिष्याच्या या भक्तीवर अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी शिष्याला कडकडून मिठी मारली. या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की माझा समर्थ मठामध्ये नाही, मंदिरात नाही, तर तो माझ्यातच आहे. तो माझा गुरु आहे. तो नेहमीच माझ्यासोबत असतो. त्याला हार, तुरे, पेढे, अभिषेक, उपवासाची गरज नाही. त्याला हवे आहे ती निस्वार्थी भक्ती आणि अखंड नामस्मरण. स्वामींचा स्वभाव इतका सहज आहे की सेवेच्या संख्येचा डोंगर त्यांना मोहित करू शकत नाही. पण कधीही मंदिरामध्ये न गेलेला, पारायणे न केलेला व्यक्ती जर अंतःकरणापासून स्वामींचे नामस्मरण करत असेल तर ही अल्पशी सेवासुद्धा स्वामींना आपलेसे करू शकते. परमेश्वर हा सगुण रूपाने म्हणजेच प्रत्यक्ष देहरूपाने दिसतो असे नाही. प्रत्येकाला आपापला देव आपल्याच अंतरी मिळेल. नामस्मरणाने याचा हळूहळू साक्षात्कार होईल. त्यामुळे सेवा, उपासना, नामस्मरण मध्ये सोडून चालणार नाही. स्वामींनी आपल्याला त्यांचे शिष्य बनवले आणि ते आपले गुरु बनलेत, हेच आपल्यावर सर्वात मोठे उपकार आहेत. एकदा का स्वामींनी आपले गुरुपद घेतले की ते सदैव भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. नामस्मरण केल्याने महाराज सूक्ष्म रूपामध्ये तिथे उपस्थित असतात. त्यामुळेच मला मूर्तीत नाही तर नामात शोध असे स्वामींनी सांगितलेले आहे. प्राणीमात्रांची सेवा करून, अडल्या नडल्यांना मदत करून, दीनदुःखितांचे दुःख दूर करून त्यांच्या आनंदामध्ये स्वामींना पाहावे. स्वामी हे सर्वत्र आहेत. मूर्ती किंवा प्रतिमा यामध्ये स्वामींना शोधण्यापेक्षा अकल से खुदा पहचानो या स्वामी वचनाप्रमाणे सर्वत्र स्वामींना पाहावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.